विना जीव माझं रैना. आता मागे मागू कशाला, माझा संसार दुसऱ्याने केला. सुख लाभलं माझ्या जीवाला, गुणी बतार माझी माणसं कर त्यांचं राखण. आज आपल्या लाईव्हचा विषय आहे, इतरांच्या नजरेमध्ये परफेक्ट असलं पाहिजे का स्वतःच्या. नमस्कार दादा, झाला का चा? किती वाजले? जेवण झालं का नाशिककर दादा? खूप खूप धन्यवाद. आणि आज माझ्या लाईव्हचा विषय आहे की इतरांच्या नजरेत आपण चांगलं असलं पाहिजे का स्वतःच्या नजरेत, ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. हो ताई, नाश्ता झाला. ओके नाशिककर दादा, बोला अजून काय बोलता? खूप खूप धन्यवाद तुमचं लाईव्हमध्ये आल्याबद्दल. हाय मोना. <laughs> झालं का जेवण तुझं मोना? जेवण नाही अजून. ओके. कशा आहात? मी मस्त. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. सध्या मी एकदम हॅप्पी हॅप्पीच आहे बरं का, खूप खुश आहे मी. <laughs> कोणता विषय आहे आज? इतरांच्या नजरेत परफेक्ट असावं का स्वतःच्या नजरेत परफेक्ट परफेक्ट असावं माणसाने, हा आजचा विषय आहे. आणि त्यात एखादा आणखी विषय बोलू. नाही अजून, आम्ही बाहेर गेलेलो, आत्ताच आलो. हो का मोना? बरं. नमस्कार काका. नाशिककर दादा, मोनानी नमस्कार सांगितलंय तुम्हाला. आहात ना तुम्ही? मोनाला पण तुम्ही नमस्कार सांगितला. बरं, सॉरी बरं का, लक्षात नाही आलं माझ्या. कारण इतरांच्या नजरेत जेव्हा आपण परफेक्ट होण्याचा प्रयत्न करतो ना, तर ते मला वाटतं कधीतरी कुठेतरी फेल होतो आपण त्याच्यामध्ये. तर जितकं होईल तितका प्रयत्न स्वतःच्या नजरेत आपण चांगला असावं. मोना कशी आहेस? नाशिककर दादा विचारताय. तर मला तरी असं वाटतं की आपण आपल्या नजरेत परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि जर आपल्याला माहिती की आपण आपल्या नजरेत खरंच खूप चांगले आहोत, तर त्यापेक्षा आनंदाची गोष्ट कोणतीच नाही जीवनामध्ये. हो की नाही मोना, नाशिककर दादा? कारण इतरांच्या नजरेत आपण कितीही चांगले असलो पण ना, ते आपल्याला चांगलं कधीच म्हणत नाही. आणि त्याच्यावरच मी एक मराठीमध्ये फनी व्हिडिओ बनवणार आहे आज बरं का, माझ्या आवाजामध्ये. छान आहे काका, मस्त मज्जेत. मज्जेतच राहावा प्रत्येकाने, जितकं होईल तितकं आनंदातच राहिलं पाहिजे. कारण आनंदात राहायला काय मोठे क्षण नकोय माणसाला, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण आपण आनंदात राहू शकतो बरं का. मोठंच काही बँक बॅलन्स झाला पाहिजे मग आपण आनंदात राहू, असा कधी विचार करू नका. अरुण दादा खूप खूप धन्यवाद. आई वडिलांच्या सावलीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे बरं का.
हाय ताई, लाईक डन. खूप खूप धन्यवाद. अरुण दादा, जेवण झालं का तुमचं? कारण आपण इतरांच्या नजरेत जेव्हा चांगलं होण्याचा प्रयत्न करतो ना, तिथे आपण आपला वेळ खूप वाया घालवतो बरं का. खूपच वेळ वाया जातो आपला आणि तो प्रयत्न जास्तीत जास्त सक्सेस होत नाही. आपण दुसऱ्याच्या नजरेत कधीही चांगलं होत नाही, म्हणून आपण फक्त आपल्या नजरेत चांगलं असावं बरं का. हो की नाही मोना, अरुण दादा, नाशिककर दादा, बोला. कारण असा प्रयत्न करून काही अर्थच नाहीये बरं का. जो प्रयत्न आपला फेल जातो अशा ठिकाणी तुम्ही वेळ घालवणं आणि अशा ठिकाणी बोलणं. आम्ही दोघं राजा राणी एक्सप्रेस. खूप खूप धन्यवाद ताई, कशा आहात तुम्ही? मनापासून धन्यवाद तुमचं. आई वडिलांची सावली लाईव्हमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि जितकं होईल तितकं सांगते ना मी, इथे तिथे लक्ष देण्यापेक्षा स्वतःवर लक्ष द्या. जितकं तुम्ही स्वतःवर लक्ष द्याल तितकं तुम्ही आनंदात राहाल आणि इथे तिथे लक्ष दिलं तर तुमचं स्वतःवर दुर्लक्ष होईल. हो की नाही? ते म्हणतात ना, कहो उसी से जो कहे ना किसी से, अशी गंमत आहे जीवनाची पण. तर जितकं होईल तितकं स्वतःसाठी जीवन जगा, आनंदात राहा, प्रत्येकाने हॅप्पी हॅप्पी राहा आणि दुसऱ्यांच्या नजरेत चांगला होण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. फक्त स्वतःच्या नजरेत तुम्ही खरंच परफेक्ट आहात का तो विचार करा. आणि जर आपण स्वतःच्या नजरेत चांगले आहोत ना, तर आपल्याला इतरांचा विचार करायची काहीच गरज नाहीये बरं का. कारण इतरांच्या नजरेत आपण खरोखर सांगते खूप वेळ वाया जातो आणि अशा ठिकाणी आपण आपला वेळ वाया घालवूच नाही बरं का. आणि मी त्याच्यावरच आज माझ्या आवाजामध्ये फनी व्हिडिओ बनवणार आहे बरं का. माझ्या आवाजात मला खूप आवडतं माझ्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवायला. आता त्याची झलक बोलू का, बोलून दाखवू? मोना आहेस का? अरुण दादा आहेत का तुम्ही? आजच्या व्हिडिओची एक झलक दाखवू का बोलून? <laughs> एकदम बरोबर ताई. ते म्हणता ना, आपण आपल्या नजरेत चांगले राहायचं, लोकांचं काय ते तर देवाला पण नावं ठेवतात. हो ना, तेच तर म्हणते मी. पण नाही तुला सांगू मोना, बहुतेकांचा खरंच त्या गोष्टीमध्ये खरंच खूप प्रयत्न करतात की नाही कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणावं, कोणीतरी आपलं कौतुक करावं, पण आपण ना खरंच तिथे वेळ वाया घालवतो बरं का. असं कधी काही घडत नसतं. हो की नाही नाशिककर दादा? म्हणून जितकं होईल तितकं स्वतःच्या नजरेत चांगलं असावं माणसाने. आपल्याला जर माहिती की आपण आपल्या नजरेत खरंच खूप चांगले आहोत, तर याच्यापेक्षा जास्त काहीच नाही जीवनामध्ये.
मग प्रयत्न करायचाच असेल ना, तर स्वतःसाठी करा की आपण हा आपल्या जागेवर आपण योग्य बोलतो, योग्य वागतो आणि खरोखर आपल्या मनामध्ये कोणाबद्दल कधीच असं तिरस्कार नाही आहे. आणि एखादा माणूस जर रडतोय, त्याचे डोळे पुसायची आपल्याला इच्छा होते, तर खरोखर तुमचं मन एकदम पाण्यासारखं नितळगार आहे बरं का. मग त्यात तुम्हाला किती लोक नावं ठेवताय त्याच्यावर अजिबात लक्ष द्यायचं नाही. आणि मी तर बोलते की प्रत्येकाने ना स्वतःला इतकं बिझी ठेवायचं ना, इतकं बिझी राहायचं ना की आजूबाजूला काय चाललंय तिथं लक्ष गेलंच नाही पाहिजे बरं का. इतकं बिझी राहा प्रत्येकाने. खूप खूप धन्यवाद नाशिककर दादा सपोर्ट करण्यासाठी, मनापासून धन्यवाद. बोला, कोण कोण आहे अजून? अरुण दादा आहात का तुम्ही? कमेंट करा. अरुण दादा कमेंट करा असाल तर तुम्ही. आणि पहिली गोष्ट मी नेहमी सांगत असते की आपण सारखं सारखं नको तिथे वेळ घालवतो ना, तर खरोखर आपलं नुकसान करतो बरं का आपण. कारण वेळेचं महत्त्व खरंच प्रत्येकाला कळलं पाहिजे की वेळेचं काय महत्त्व आहे. का फक्त आपण काय रोज उठतो, रोजचे कामं करतो, त्याच्यामध्येच आपण परेशान राहतो की आज किती काम आहे, आज किती लोड आहे कामाचा, आज खूपच टेन्शन आहे, याच्यामध्येच वेळ घालवतो. पण घ मी तर बोलते ना, रोजचे कामं करत करत एक फ्रेश राहावं प्रत्येक क्षणाला माणसाने. कारण कामं ही शेवटपर्यंत कधी संपत नाही आणि कामं तुम्ही जेव्हा संपवणार तेव्हाच ते संपतात. जोपर्यंत तुम्ही काम करत राहाल करत राहाल ते कामं काही संपत नाही. कामांचा दी एंड आपल्याला करावा लागतो, तेव्हा थोडासा जीवाला आराम भेटतो, हो की नाही? पुन्हा एकदा माझ्या सगळ्या भावांचं बहिणींचं मनापासून स्वागत आहे क आईवडिलांची सावली लाईव्हमध्ये. माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने, तोपर्यंत लाईक केलं बघा या वाघाने. खूप खूप धन्यवाद दादा. कसे आहात तुम्ही? जेवण झालं का? नमस्कार ताई. सुषमा ताई आहेत ना हो? इंग्लिश वाचता येत नाही, लय गोंधळ होतो बाई वाचायला. <laughs> नमस्कार ताई. तर प्रत्येकाने थोडं समजून घेत जावं बरं का. बहुतेक ताईंना आपल्या भावांना इंग्लिश वाचता येत नाही म्हणून पटकन नाव वाचता येत नाही बरं का. मी जेवण केलं. ओके दादा, बाकी काय म्हणता? आणि मनापासून धन्यवाद तुमचं लाईव्हमध्ये आल्याबद्दल. हो मी सुषमा ताई. बघा वाचलं बाई. <laughs> असं वाचलं पण ना की एक वेगळाच आनंद होतो बरं का मला, की नाही मी प्रयत्न केला. आणि तुम्हाला सांगते सुषमाताई दादा, प्रयत्न करणं महत्वाचं आहे. त्यात आपण नापास होणार का पास होणार ह्या ह्या गोष्टीचा विचार नाही करत बसायचं. पण प्रयत्न करणं महत्वाचं आहे की नाही मी काहीतरी प्रयत्न केला जीवनामध्ये वेगळं काहीतरी.
राहिला प्रश्न रोजचं, माझी पण तीच कथा आहे, काय सांगता तुम्ही. <laughs> अहो मी तर नेहमी प्रत्येकाला सांगत असते की जितकं होईल तितकं एकमेकाला समजून घ्या. कधी कधी काय होतं माहिती का सुषमाताई, बहुतेक लाईव्हला मी असं बघितलंय की नावं नाही घेतली ना की त्याच्यावर पण कमेंट येते की तुम्ही आमचं नाव नाही घेते. जेवण झालं का? नाही ना अजून जेवण. तुमचं झालं का? कशा आहात तुम्ही सांगा बरं. बोला काय चालू मग? काय नाही, सध्या तुमच्याबरोबर बोलायसाठी लाईव्ह चालू केली आहे आणि तुमच्यासोबत बोलते मी भावांबरोबर, वहिनींबरोबर. जय कालभैरव. संजय दादा मनापासून धन्यवाद. झालं का जेवण वगैरे तुमचं? म्हणून तर मी नेहमी सांगत असते ना की जितकं होईल तितकं एकमेकाला समजून घेत जा. कविता तायडे नमस्कार. नमस्कार संजय दादा, जेवण झालं का? माझं नाही झालं संजय दादा, तुमचं झालं का हो? म्हणून माझ्या लाईव्हचा आजचा विषय आहे की आपण आपल्या नजरेत परफेक्ट असावं. इतर ठिकाणी आपल्याला काय बोलताय, काय नावं ठेवताय, त्या ठिकाणी आपण दुर्लक्ष केलेलं चांगलं बरं का. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो जेवण झालं माझं तायडे. ओके. मला आज एक कमेंट आली होती, डीपीचा फोटोवरून वाटतं तुम्ही टीचर आहात आणि तुम्हाला नाव वाचता येत नाही का असं बोलत होते. हो का? <laughs> संजय दादा नमस्कार. सुषमाताई म्हणते. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद दादा मनापासून. नमस्कार सुषमा तायडे. अहो बोलायला काय आहे? काही बोलता, पण आपलं काम आहे दुर्लक्ष करत पुढं चालायचं. आणि आपल्याला नाही पटला ना प्रश्न तर रिप्लाय नाही द्यायचा आणि जास्त विचार पण करत नाही बसायचं. जसं खऱ्या जीवनामध्ये चार लोक चांगले आहे, चार लोक वाईट आहे, तसंच यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आहे, नवीन काही नाही आहे. हर हर महादेव. नवीन काहीच नाही आहे यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर, कळलं का? जसं खऱ्या जीवनामध्ये चालतंय ना. हाय ताई, श्रद्धाताई खूप खूप धन्यवाद. कशा आहात तुम्ही श्रद्धाताई? सात नंबर लाईक डन. श्रद्धाताई नमस्कार. सुषमाताईने तुम्हाला नमस्कार सांगितलाय. श्रद्धाताई कशा आहात? इंग्लिशमध्ये कमेंट करा, मी लय फास्ट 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 वाचते बरं का इंग्लिश. श्रद्धाताई मोठे मोठे कमेंट करा तुम्ही इंग्लिशमध्ये. माझी लाईव्ह सुरू करणार होतो, आता तुमची लाईव्ह दिसली. अहो दादा मी अहो एवढ्यात ना कोणी नाही आहे ना लाईव्हला जास्त, बघते मी जास्त कोणी नसलं तर मी पंधरा वीस मिनिटात बंद करते. असलं कोणी बोलायला तर चालू ठेवते, नाही तर बंद करून टाकते. आणि प्रत्येकाला सांगते मी. श्रद्धा तायडे नमस्कार, संजय दादा बोलताय. आणि श्रद्धा ताईंनी पण नमस्कार पाठवलाय संजय दादांना. नाशिककर दादा आहात का? अरुण दादा आहात का? बोला कोण कोण आहे?
श्रद्धा तायडे लाईव्ह का फिरत होती? काय माहिती हो दादा, बहुतेकांच्या लाईव्हला होतंय बरं का असं, बहुतेक लाईव्ह मध्ये असं होतंय. सुषमाताई नमस्कार. श्रद्धाताई म्हणताय. नंतर लाईक करा डबल, एवढं काय जाऊन सुषमाताई श्रद्धाताईंच्या लाईव्हला एवढं काय, नंतर पण लाईक करू शकतो आपण. काजल संभाजीनगर. काजल ताई कशा आहात तुम्ही? खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद. तर आजच्या लाईव्हचा विषय होता नेटवर्क नव्हतं काय श्रद्धा तायडे? होतो प्रॉब्लेम असा कधी कधी. नाशिककर दादा नमस्कार. संजय दादा लाईव्ह किती वेळा घेता हो तुम्ही? काजू माय नमस्कार. काय काजू माय? काजल बोलायचंय? <laughs> सॉरी बर का काजल. कशाला कॉल येतोय बाई आता मला हा? काय खरं नाही बाई, कॉल आल्यांना ना काय करावं आता, कोण आहे मला समजेना. बाय बर का, नंतर चालू करावं लागेल लाईव्ह मला आता. दिले माझ्या लाईव्हची हे करून. बाय सगळ्यांना.